ताज्या व महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा.
मच्छर हटाओ,
मच्छर हटाओ,
मच्छर हटाओ, मच्छर हटाओ, मच्छर।
जीवाला धोका.
पार्किंगची व्यवस्था पार्किंगची व्यवस्था
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
एक मच्छर, एक मच्छर, एक मच्छर, मच्छर हटाओ, मच्छर हटाओ, एक मच्छर, कमिश्नर कमिश्नर एक मच्छर, एक मच्छर,
जीवाला धोका. मालेगाव बचाव, मालेगाव बचाव. जीवाला धोका. हाय हाय, हाय हाय. जीवाला धोका. जीवाला धोका.
एक मच्छर,
जीवाला.
पार्किंग व्यवस्था पार्किंग व्यवस्था पार्किंग व्यवस्था
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
पार्किंग व्यवस्था झालीच पाहिजे. पार्किंग व्यवस्था झालीच पाहिजे. पार्किंग व्यवस्था झालीच पाहिजे.
अरे महापालिकेचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
गेट खोलो हाय हाय, गेट खोलो हाय हाय, गेट खोलो हाय हाय, हाय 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 हाय. कमिशनर हाय हाय, कमिशनर हाय हाय, कमिशनर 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 नगरपालिका कमिशनर हाय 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 कमिशनर हाय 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 कमिशनर हाय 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 कमिशनर हाय हाय.
हाय हाय, हाय हाय, हाय हाय, हाय हाय या मालेगाव नगरपालिका
करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
या मालेगाव नगरपालिका करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
मालेगाव नगरपालिका करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
कॉर्पोरेशनला 2 दिवस अगोदर दिली होती का आम्ही मालेगाव महानगरपालिकेवर मोर्चा आणणार आहोत, परंतु नगरपालिका जर आडमुठेपणाचं धोरण करत असेल आणि आम्हाला प्रवेश देत नसेल, इतर प्रवेश मिळतो मग रीतसर सामाजिक लोकांना प्रवेश का मिळत नाही? सर्वप्रथम आम्ही या गोष्टीचा निषेध करतो का महानगरपालिकेने गेट का बंद केलं? आमच्याकडून काही धोका आहे का याचा खुलासा करावा, मगच गेट बंद. बंधूंनो, आज सामाजिक बांधिलकीला समजून आपण इथे उपस्थित झालात आणि या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी मालेगाव शहरातील तृतीयपंथी सुद्धा सहभागी झाले, त्याच्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि आभार.
तृतीयपंथी सामील होण्याचं कारण एकच आहे, ते सुद्धा या देशाचे घटक आहेत, या समाजाचे घटक आहेत. इतरांना डास चावतो त्याचप्रमाणे त्यांना सुद्धा डास चावतो. या शहरात अनेक वेळा आम्ही वेळोवेळी आंदोलन केले, अनोखे आंदोलन केलं. 18/12/2023ला लोटांगण घालत आंदोलन करून 2 किलोमीटरपासून महानगरपालिका द्वारपर्यंत आम्ही आलो. त्या टायमाला महानगरपालिकेने आम्हाला एक लेखी निवेदन दिलं होतं का तुमच्या सर्व मागण्या आम्ही मान्य करू, परंतु आजपर्यंत कुठल्याही मागणीला त्यांनी मान्यता दिलेली नाही. सर्वप्रथम आमची एक मागणी होती, पार्किंग व्यवस्था झाली पाहिजे. या शहरात पार्किंग व्यवस्था नसल्यामुळे जागोजागी शहर वाहतुकीचे प्रॉब्लेम येतात. रस्त्याने जाण्या येण्यासाठी कोणालाही सुविधा नाही. पोलीस प्रशासनही झोपलं आहे, महानगरपालिकाही प्रशासन झोपलं आहे. महानगरपालिका म्हणजे राम भरोसे हिंदू हॉटेल, गलास फुटेल का गला तुटेल यांना काही घेणं नाही, फक्त एक सोयऱ्याला सुतक नसतं. त्याप्रमाणे या मालेगाव नागरिकांची जाणीव ठेवून त्यांना कुठलंही सोयऱ्या सुतक नाही. दुसरी मागणी होती, जागोजागी खड्डे केलेले आहेत, नगरपालिकेनेच केलं, लिकेज पाईपलाईनवरती ते खड्डे बुजवावा, ते खड्डे अजूनपर्यंत बुजले. तिसरा विषय होता मालेगाव शहरात अस्वच्छता, अनियमित अस्वच्छता असते. रमजान सारखा सण असून सुद्धा जागोजागी कचऱ्याचे ढीग लागलेले आहे. त्या अस्वच्छतेमुळे मालेगावकरांचं आरोग्य धोक्यात येऊन एक डास उत्पादक केंद्र या मालेगाव शहरात तयार झालेलं आहे. त्या डास उत्पादक केंद्रामधून जितकी लोकसंख्या नाही मालेगावची, त्याच्या 10 पट डास तयार होतात. रात्री झोपू देत नाही, दिवसा जेवण करू देत नाही. बंधूंना गुड नाईट लावा किंवा कंबल लावा, काहीच फरक पडत नाही. डास जेवणातही पडतात, डास डोक्यावरही बसतात, डास कुठे कुठे बसतात त्याचं वर्णन करणं अयोग्य राहील. पण मी म्हणतो कमिशनरला इथे डास चावत नाही. मी तर म्हणाल, मक्खन पे नखीर खींचने वाले कमिश्नर जरा नीचे आके देख ले जमीन पे, एक नखीर तू पत्थर पे भी खींच दे, इस मालेगांव से मच्छर तो हटा दे. कितना कोटी रुपया ये कॉर्पोरेशन को मिलता है मालेगांव शहर के विकास के वास्ते, मगर हमारा शहर आज भी बकास है. कहीं पे दिवाली है तो कहीं पे दसरा है तो कहीं पे होली है. मैं मानता हूँ अमन कमेटी की है, शहर के अंदर मीटिंग होती है, सब वन क्लास ऑफिसर बैठे रहते, शर्मायादार बैठे रहते, बड़े बड़े बातें किए जाती, या फलाना हो जाना चाहिए, बिस्ताला हो जाना चाहिए. यहाँ पे कोई किसी का काम नहीं होता. एक बंदा रमजान के अंदर हाथ जोड़ के कमिश्नर को बोलता था, कमिश्नर साहब इस मालेगांव से मच्छर हटाओ.
बेहद दुख है, बेहद परेशानी है, हमको रात को नींद नहीं आती और कम से कम ये रमजान के वास्ते तो कुछ प्रोटोकॉल बनाओ. अरे, वो तो हाथ जोडून विनंती करत होता, मराठी भाषेत बोलतो थोडं, वो हाथ जोड़ के विनंती कर रहा था, मगर इनको उसका कोई एहसास नहीं. आज रमजान ईद के वास्ते कमिश्नर थे वहाँ पे, पीएसआई थे, एपीआई थे, उसके बाद में डेप्यूटी साहब थे, जिला उपाधिकारी नहीं थे, प्रांत साहब थे, तहसीलदार थे. मालेगांव शहर में सब विषय के ऊपर होता, मगर सबसे ज्यादा अगर बातचीत होती और तहकीकात होती तो कॉरपोरेशन के ऊपर. सिर्फ बड़ी बड़ी बातें, तुम बको, हमको इतबार है, इधर सुनते और इधर भूल जाते. मैं बोलता, ये मालेगांव शहर के नागरिक जो है, ये किराया नहीं देते क्या? एक दिन भी लेट हो जाए तो नोटिस जारी किए जाती, पानी पट्टी भरो, घर पट्टी भरो. इतना सब किराया देने के बावजूद भी कोई सुविधा नहीं मिलती. अरे, जब तुम मच्छर नहीं मार सके तो गांव का क्या विकास कर सके? मच्छर मारने के वास्ते वक्त नहीं, हमारी पुकार सुनने के वास्ते वक्त नहीं. मैं तो ऐसा बोलूंगा, गोर गरीबों की पुकार नहीं सुनते, मगर इनकी तो पुकार सुन लो, कम से कम इनकी तो पुकार सुनो. अरे, हद करो बेशर्मी की, कम से कम इनकी तो पुकार सुनो. यही हमारा दावा है और ये हम कहते रहेंगे.